नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे वीस मार्च आणि बरोबर बारा वाजता लॉग इन झालो आहे. बट बारा वाजून चाळीस मिनटं झाली आहेत, पण ऑर्डर काय लागली नाही आहे. तर मी आता निघतो आहे घराच्या बाहेर आणि खारघर साईडला जाईल. खारघर बघा, ह्या साईडला खारघर आहे. हा जो एरिया आहे हा खारघर आहे सगळा. तर ह्या साईडला जातो, लागली तर ठीक आहे, नाहीतर मग वेट करू. घरामध्ये बसून राहण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. लागली फायनली ऑर्डर. नऊ ब्राउनी आहेत आणि अमाऊंट बघा एक हजार एकशे नव्याण्णव, म्हणजे बाराशे रुपयाची ऑर्डर. अशी कुठली ब्राउनी आहे याच्यामध्ये सोना बिना मिक्स केलं आहे वाटतं. असो, अं, घेऊन जायचं आहे एम जी एम कॅम्पसच्या इथे. तर अं, निघूया फटाफट. मित्रांनो, ॲपने आहे ना शॉक दिला मला, कारण ॲप चालत नव्हता आणि काय माहिती काय सीन झालाय. मी आता सेफ मोड ऑन झालाय याचा. मी आयफोनचा जो हॉटस्पॉट याला दिलाय. तर आता बघा, app is now back online, your payout is not affected, will be visible in some time. म्हणजे ॲपचा काहीतरी इश्यू आहे. अं, ठीक आहे. Earning झिरो दाखवतोय. अच्छा, आता दाखवतोय फोर्टी एट. ही आहे दिवसाची दुसरी ऑर्डर. ती पण लागली. व्यंकट रेसिडेन्सी किंवा एक्सप्रेस तडका, बरेच दोन तीन असे प्रकारचे आहेत तिथे. तर पिकअप इन सेवन मिनिट्स, म्हणजे रेडी नाही अजूनपर्यंत ऑर्डर. लास्ट ऑर्डर जी होती त्याच्यामध्ये सीन काय झालं माहिती आहे का? ॲप बंद झाला चालायचा. तर तो ॲप बंद झाल्यामुळे तो सेफ मोडमध्ये गेला. ठीक आहे. पण माझ्या केसमध्ये काय झालं की तिथं ऑनलाईन पेड दाखवत होता, पण ॲक्च्युअलमध्ये ऑर्डर कॅश ऑन डिलिव्हरी होती आणि ती पण बाराशे रुपयाची ऑर्डर होती. तर मी थोडासा तरी अं, म्हणजे पॅनिकमध्ये येऊन जर ऑर्डर दिली असती ना, तर अकराशे रुपये किंवा ती जेवढी पण ऑर्डरची व्हॅल्यू आहे ते माझ्या खिशातून गेले असते. आणि नंतर मग कस्टमरला मी जेव्हा बोललो की तुमच्या वडिलांनी जर पेमेंट केलं आहे तर एकदा कन्फर्मेशन करा, तर त्यानंतर माहिती पडलं की ती कॅश ऑन डिलिव्हरी आहे आणि ते मला गुगल पे केला. नशीब ते तेवढ्यातच सावरलं, नाही तर माझी लंका लागली असती. असा सीन आहे बाई. झोमॅटो ॲपला थोडा सुधारा यार, नाहीतर एकाची दिवसभराची मेहनत अशी एका ऑर्डरमध्ये जाऊ शकते. ठीक आहे, आता काय जे झालं ते झालं. दिवसाची तिसरी ऑर्डर, शगुन प्युअर व्हेज.
मी कंटाळून जात होतो खारघरला आणि मालवणी तडकाची ऑर्डर लागली कळंबोलीमध्ये. हा ह्याला ही ऑर्डर घेऊन जायची आहे तळोजामध्ये आणि लकीली ही ऑर्डर रेडी पण आहे. तर जवळपास साडेसात आठ किलोमीटरच्या आसपास घेऊन जायचं आहे. तर मग पिकअप करतो आणि निघतो फटाफट. तळोजामधून एमटी यायला लागतो नेहमी. कामामध्ये थोडासा लक्ष इकडे तिकडे गेला ना तर मग असं होतं. टेक्निकली मला त्या साईडने यायला पाहिजे होतं, बट मी माझी गाडी बघा कुठे आहे. आता नशीब चांगलं की ही बिल्डिंग ह्या साईडला आहे, नाही तर मला पूर्ण युटर्न मारून यायला लागला असता. त्याच्याने काही यायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण कंपनी चांगले पैसे देत नाही ना कधी कधी. कधी कधी असं पण मी बघितलं आहे की जेव्हा आपण जित जितके डिस्टन्स ट्रॅव्हल करतो ना तितके पैसे देतो सुद्धा. पण कधी कधी असं आहे ना, जितके पैसे दाखवते ना तितकेच पैसे देतो. मग भलेही तुम्ही कमी ट्रॅव्हल करा किंवा जास्त ट्रॅव्हल करा. तर कंपनीचं काय दिवसाला रूल वगैरे चेंज होत आहे देव जाणे. ही कुठली गाडी आहे रे? ह्याच्या ऑडी आहे. चला एनिवेज काय नाही, झोनमध्ये जाऊया. कॉल ऑर्डर इडली बास्किन बस, फक्त रेडी नाही आहे, दोन मिनिटामध्ये रेडी होईल. याच बिल्डिंगमध्ये द्यायचं आहे, पण मला दोनशे मीटर दाखवत होतं, दोनशे मीटर तर नाही आहे बाई हे. असो, मला काय, मी गाडी ठेवून पायी पायी चाललो आहे. पेट्रोल बचाव. नवीन सीन आहे. ट्रिप पे आहे थर्टी एट आणि लार्ज ऑर्डर डिलिव्हरीचे चाळीस, म्हणजे total seventy eight. Chetak sweet point आणि कॅश लिमिट बीच. अडीच हजाराची ऑर्डर आहे, ती पण कॅश ऑन डिलिव्हरी. कस्टमरने ऑनलाईन केलं तर वेल अँड गुड, नाहीतर मग आपला क्रेडिट कार्ड जिंदाबाद. या कस्टमरनी चार रुपये पण सोडले नाही, चार रुपये पण घेतले. पण ओव्हरऑल तसं बघायला गेलं तर ठीक आहे, नो हेट, पैसा पैसा है. पण मला तिने खूप वेट करायला लावला. हा क्या हुआ? जिथून लार्ज ऑर्डर लागली होती तिथूनच परत एक ऑर्डर लागली आहे. दुपारची झाली संध्याकाळ आणि ही ऑर्डर आपल्याला घेऊन जायचं आहे रोडपालीत. वातावरण बघा कसं आहे, एकदम सही, मस्त वातावरण आहे. कॅश डिपॉझिट केली आता जस्ट आणि ऑर्डर बघा काय लागली आहे. लिटरली आठ पॉईंट समथिंग काहीतरी होतं, त्याचे सिक्स्टी नाईन रुपीज होते. व्हॉट? आणि याच्यामध्ये पण आलं बघा, cash limit has been breach.
Khairane Taloja, Khairane Taloja M I D C near देवीचा पाडा, खैरणे तलोजा. लय लांब आहे हे लोकेशन, बट ठीक आहे, आपण जाऊ. लाईट ना झाली. कस्टमर फोनवरती तर असं वेगळा वाटत होता, पण ॲक्च्युलीमध्ये फ्रेंडली आहे. बट काय यार, यांनी बराच टाईम वेट हे वाया गेला आपला. असो, चला काय नाही, मन दुखून घ्यायचं नाही. जेवढा आपल्या नशिबात आज जितकी Earning आहे तितकीच Earning होणार आहे, है ना? पॉझिटिव्ह. त्याच लोकेशनवरती आहे जिथे आपल्याला ऑर्डर लागतात आणि as you can see order लागलेली आहे. चला, let's go. Taloja घोट कॅम्पची ऑर्डर आहे, जवळपास सात किलोमीटर आणि हा आहे रेस्टॉरंट. सो यानंतर आपल्याला अजून एक ऑर्डर पाहिजेत, म्हणजे ही सतरावी ऑर्डर लागली आहे. त्याच्यानंतर मग अठरावी ऑर्डर अँड डे क्लोज. आज कमाई तितकी नाही झाली, पण बाईक खूप जास्त चालली आहे. किलोमीटरच्या हिसाबाप्रमाणे जर बघायला गेलं ना, तर कमाई आतापर्यंत आठशे रुपये आणि बाईक एकशे वीस किलोमीटर चालली आहे. नाही, एकशे एकशे पंधरा किलोमीटर. हां, मल्टी ऑर्डर आहे. कुठे पाठवलं काय माहिती. ॲक्सेप्ट लिफ्टमध्ये आहे, ॲक्सेप्ट होईल का? टू जी कसं ॲक्सेप्ट होईल? फोर जीच्या जमान्यामध्ये टू जी येतोय. काय रे, आता होईल. झाली झाली रे झाली, ऑर्डर ॲक्सेप्ट झाली. एक मिनिट, मी गो टू होम काय टाकलं होतं आता समजेल ना. गो टू होम काय टाकलं होतं? वा, गो टू होम ॲक्टिवेटच नाही आहे. पाठवलं असेल तलोजा बिलोजाला. आता काय दुसरं? एक कामोठे आहे ना इथे. चला बघू काय सीन आहे. शेवटची ऑर्डर आहे कामोठ्याची आणि मला बिल्डिंग पण माहिती आहे. बस फक्त ते बिल्डिंग नंबर शोधायला टाईम लागेल. बाकी शेवटच्या ऑर्डरने थोडा दिल खुश किया बस. टाईम बघा, दहा वाजून वीस मिनटं. टाईम अकरा वाजून एक मिनटं. सगळ्यात पहिले गेलं ऑर्डर डिलिव्हरी मार्क. अरे हो, हा You are not customer location, swipe. हां, झालं, चल. कस्टमर चांगला होता. दहा किलोमीटर. ए बाबा, पहिले offline, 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 बस. दहा किलोमीटरचे एटी वन रुपीज दिले. टोटल Earning बघा, अकराशे थर्टी सेवन, एकोणीस ऑर्डर, अडीचशे रुपये इन्सेंटिव्ह. ऑर्डर Earning बघा. पण त्या हिशोबाप्रमाणे आजचा डे होता ना, म्हणजे आज गुरुवार आहे, ठीक आहे, तर त्या हिशोबाप्रमाणे ठीकठाक होता. आणि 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 काय नाही, बाईक जी चालली आहे ती चालली आहे. अरे focus. One thirty five kilometre bike चालली आहे, म्हणजे अडीचशे रुपयाचा पेट्रोल असंच पण गेला समजायचा. असो. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी भेटतो उद्या. आणि bye bye, good night, take care.